नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी चार वाजता सुरुवात करते. तर सकाळी तर वेळ भेटत नाही आहे आणि आता म्हटलं थोडेसे लाडू बनवते. वातावरणसुद्धा पावसाचं आहे, म्हणजे पाऊसच चालू आहे. गुडियाची वाट बघत होती मी, गुडिया आली आता आणि गुडिया येऊन जाते माझी तीन वाजता आणि आज आली ती पावणे चार वाजता. केव्हाची वाट बघत होती मी तिची. पाऊस चालू आहे म्हटलं माय पोरगी पूर्ण ओली झाली असणार, तर तिच्या चिंतेमध्ये मी बाहेरच उभी राहिली. तर आली ती, कपडे वगैरे चेंज करते. मी तोंड हात पाय धुवून मस्त फ्रेश झाली आणि काल गणपती बघायला गेलो, इतकी थकली मी. तर जेवण करून जो झोपली ना तर एक दीड तास मस्त आराम पण झाला. आणि तुम्हाला दाखवते मी, सकाळपासून पाऊस चालू आहे आमच्याकडे आणि जास्त जोरात पण नाही हा, झिम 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 सकाळपासून चालू आहे. तुम्हाला दाखवते. आणि गुड्याची क्लास होती, उशिरा आली म्हणून तिला म्हटलं जाऊ दे बाई आता काही जाऊ नको, आणि ती पण नको म्हणते, तिला काही पाठवत नाही मी आता क्लासला. आणि पाऊस हे बघा. आणि इकडे चालू आहे कुत्र्यांची मस्ती. हे बघ. यांना काय होतंय आता, हडा छू. हे बघ. इतके कुत्रे झाले आमच्या याच्यात कॉलनीमध्ये. हे बघा, हा एक डॉन. हड. तर मी काय केलं, पीठ भिजून ठेवलेलं आहे आणि मी पीठ कसं भिजलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर त्याच्या आधी मी पहिले चहा घेते. माझ्या बोलण्यावरून तुम्हाला कळालं असणार ताई किती थकलेलं आहे बुवा असं. तर पहिले चहा घेते, चहा पिऊन थोडी फ्रेश होते. वातावरण पण तसं झालेलं आहे चहा पिण्याचं आणि असं वातावरण राहिलं ना मला किती दार चहा द्या, चहा घेते मी चांगला. तीन चार दार आमचा चहा होऊन जातो, सकाळी पण दोन दार झाला. आता पहिले चहा घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आता कडक अशी अद्रक टाकून चहा घेते. आवाज कमी का रे बेटा, चहा घेते का?
नाही.
तर मी लाडू कशाचे बनवते ते तुम्हाला प्रश्न पडला असणार. मी बनवते बेसन पिठाचे लाडू. तर बेसन पीठ काल परवा मी परवाच्या दिवशी दळून आणलेलं होतं, शेजारच्या ताईंकडनं दळून घेतलेलं होतं, त्याला चांगलं चाळलं आणि कालच बनवत होती मी, पण मग काल वेळ भेटला नाही मला, त्याच्यामुळे मी काल काही बनवलं नाही. मग मस्त बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ते काही मी अंदाजपंचे घेतलेलं आहे बेसन पीठ, तरी हे दोन किलो तरी पीठ येईल. हे बघ, दोन गोळे असे आपली जशी कणिक मळतो ना, आपली जशी कणिक मळतो ना तशीच मी मळून घेतलेली. निंबर मळायचं फक्त, कारण की ना हे पीठ चिकट राहतं, तर ते आपलं पोळपाटाला चिपकतं, त्याच्यामुळं निंबर पीठ मळायचं. आणि आपल्याला पुऱ्या लाटून तळून घ्यायच्या, बस एवढं आता करायचं आहे. आणि मग नंतरची प्रोसेस मी तुम्हाला नंतर सांगते. तर आता मी गुड्या राणी मला हेल्प करते, ती म्हणे मी लाटून देते मम्मी पुऱ्या, तू एकटी किती वेळ करणार आहे. आणि आज आहे बुधवारचा बाजार पण आहे आणि पाऊस पण चालू आहे, काय माहिती बाजार भरतो का नाही भरतो. पण माझ्याकडे आहे ना भरलाय, माझ्याकडे ना फ्रीजमध्ये काहीच नाही आहे, मिरचीसुद्धा नाही आहे ना अद्रक काहीच नाही, म्हणजे फ्रीज पूर्ण खाली आहे.
भरलाय.
त्या मागच्या बुधवारी गणपती बसले तर त्याच्यामुळं मग काहीच आणलं गेलं नाही माझ्याकडनं. फक्त मी काय कोथिंबीर वगैरे आणली होती, तर तेच पडलेलं होतं, तर ते पण आज संपून गेलं. तर मला बाजारात पण जायचं आहे, पण म्हटलं हे करून घेते आणि बटाटे पण कुकरला लावून देते.
का बरं?
वडापाव बनवणार ते बटाटे खराब होत आहे. आणि बघा अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला आणि तळून घ्यायच्या, आणि जास्त लाल नाही होऊ द्यायच्या, माहिती का, थोडं थोड्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. चल लाट बेटा, तुला मेन म्हणजे पहिले चिमणी चालू करते. आम्हाला आहे ना वास अजिबात सहन होत नाही. अरे मोबाईल घेऊन मला इथे भीती वाटते. तर हे बघा अशी पुरी आपल्याला तळायची. तू अभ्यासाला बस तोपर्यंत, तुझा अभ्यास झाला का मग हे करायला घेईल मी
थोड्या वेळात.
थोड्या वेळाने बस का
Let me eat first. मला भूक लागली आहे, मला जेवण दे.
मग जेवणा मग आल्या आल्या काम. तर हे बघा आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे आणि यांना आहे ना चांगल्या गार होऊ देते, कारण की मग आपलं कसं मिक्सरला फिरवता फिरवता आहे ना मग घाम येऊन जातो, त्याच्यामुळे पूर्ण गार होऊ देते आणि मग बोलते तुमच्याशी.
मम्मा, मम्मा, लिंबू चिरून दे.
हां, आणि पुऱ्या थंड्या करून घेतल्या. आता साडेपाच होत आहे हे बघ. तर मग मी हे काय करते याच्यात काढून घेते. तर आपल्याला थोडे थोडे म्हणजे तीन चार पुऱ्या घेऊन आपल्या जेवढ्या मिक्सरमध्ये माता आहे तेवढ्या पुऱ्या घ्यायच्या आणि मिक्सरला फिरून घ्यायच्या.
आणि माहिती का, डायरेक्ट फिरवायच्या नाही, बंद चालू करायचं मग फिरवायच्या, कारण की मग ते एकसारखं फिरलं जातं. असं फिरवायचं. आणि बघा, आणि नंतर ते आपल्याला चाळायचं आहे. हे सर्व असं करायचं आहे आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे माहिती का, आता चाळून घ्यायचं आहे. आणि मी कुठल्या चाळणीने चाळते ते पण मी तुम्हाला सांगते. आणि अशा पद्धतीने लाडू करून बघा, मुलं नाही तर माणसं सुद्धा खुश होतील तुमच्यावरती. खूप भारी लागतं. तर याला याची आपल्याला गरज आहे अजून. तर तुमच्याकडे पुरणाची चाळणी आहे तर पूर्ण पुरणाची घ्या, आणि तुमच्याकडे अशी चाळणी, आणि प्रत्येकाच्या घरी राहते अशी चाळणी, तर ही चाळण घ्यायची आपल्याला. तर ही चाळण घ्यायची आहे आणि तिच्याने आपल्याला चाळून घ्यायचं.
और ये इसने बनाया है एक चूजा। क्या ये चूहा? भाई ये जो चूहा है यार, ये बड़ा क्यूट सा है। कितने चूजे बना दिए तूने?
आणि ते सहजासहजी ना असं व्यवस्थित चाळलं जात नाही, हातच टाकावा लागतो त्याच्याने व्यवस्थित मग चाळलं.
और ये इसने बनाई एक बड़ी वाहियात चीज। ये क्या है? ये मछली थी, ये मछली सड़ गई। ये कौन सी मछली है भाई?
हाताने जर केलं तर मग ते व्यवस्थित पळतं, आणि आपण जर असं चाळायला घेतलं तर मग ते पीठ व्यवस्थित पळत नाही. आणि मस्त दाणेदार झाले.
आपसे पूछना चाहूंगा कि आपको कौन लगता है कि इन चारों में से कौन दोनों जीते हैं कभी पैसे करता है? राउंड वन विनर
तर हे बघा असं जाळ निघतं, ते परत आपल्याला दळून घ्यायचं. तर हे मी सर्व गाळून घेते.
वो है।
तर हे सर्व चाळून झालेलं आहे, ते मी आता मोठ्या भांड्यात काढून घेते. आणि हे पण पूर्ण बारीक झालेले आहे, ते पण मी टाकून घेते. आणि पीठ बघा, तुम्हाला जवळून दाखवते, हे पूर्ण असं दाणेदार झालेले. तर मी फक्त काजू आणि मगज टाकते. तर मगज माझ्याकडे नाही आहे, मी शुभममध्ये जाणार, इथं शॉप आहे त्याच्यात, तर तिथून घेऊन येणार. आणि लाडू मी संध्याकाळी बनवणार. मी ना काजू टाकते आणि काजूसुद्धा मुलं खात नाही माझे, पण मी काय करते बारीक पिसून घेते आणि मग टाकते. खोबरं पण टाकता, पण मला खोबरं टाकायचं नाही आहे यावेळेस, कृष्णा खात नाही खोबरं टाकलेलं. तर रात्री बाजारातून यायला मला नऊ वाजून गेले होते. घरी आली आणि पूर्ण ओली झाली होती मी, भाजीपाला घेत घेत पूर्ण ओली झाली आणि पाऊस चालूच होता, कंटिन्यू पाऊस चालू होता. घरी आली आणि गुड्याला आणि कृष्णाला लागलेली होती भूक, मग त्यांना मी वडापाव वगैरे बनवून गेलेली होती, म्हणजे पूर्ण तयारी तर करूनच गेलेली होती, फक्त वडे वगैरे काढायचे होते, तिकडनंच पाव वगैरे घेऊन आली होती. तरी पण आम्हाला दहा वाजून गेले जेवणं खावणं करत. आणि मग आमचे साहेब म्हणे आता नको करू, उद्या सकाळी कर, आता खूप उशीर होऊन जाईल आणि तू पण थकलेली आहे. तर त्यांनी रात्री काही मला लाडू बांधू दिले नाही. आता सर्व आवरलं आणि भाजीसुद्धा झाली माझी, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे. भेंडीची भाजी बनवली आहे. तर आम्ही दोघंच जण आहे. सकाळी मुलांचे टिफिन वगैरे सर्व गेले आणि कृष्ण त्यांचा पण नाश्ता झालेला आहे. फक्त मी आता दोन भाकरी बनवल्या आणि भेंडीची भाजी बनवली. तर मी लाडूची तयारी करत होती, पण म्हटलं आपला व्हिडिओ राहिलेला आहे, अर्धवट कसा सोडायचा. तर मग मी आता पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आता काही नाही, सिंपल, आता बस साखरेचा पाक करायचा आहे आपल्याला आणि टाकायचा आहे. तर चला मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आता काही बनवणार नाही मी. आता कसं आहे, सकाळचा आहे संध्याकाळचा मी. आणि हे बघा किती बारीक पावडर केली मी, आणि आपण ते असं टाकून देऊ. तर आपलं हे पीठ रेडी झालेलं आहे. तिथून आली का मी बाजारातून आली का मग याची पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. तोपर्यंत हे झाकून ठेवते. पातेली घेतली आहे आणि पाणी टाकते मी. आणि हे माप प्रत्येकाच्या घरी राहतं. तर मग मी दोन तांब्या पाणी घेते. थोडंसं लागेल अजून. हे बघा. आणि इथं घेतली मी नी इथं घेतली मी साखर, दीड किलो साखर घेतलेली आहे. आपलं दोन किलो पीठ होतं तर मी घेतलेली आहे दीड किलो साखर. तर हे माप आपलं बरोबर एक किलोचं येतं. तर आपण हे एक माप आणि अर्ध माप मी मोजून ठेवलेली आहे. हे बघ, आणि ते अर्ध माप भरते. तर आपल्याला हा पाक पूर्ण पक्का करायचा नाही आहे. हा पाक फक्त आपल्याला जसं दोन तारी पाक होतो ना तसा पाक बनवायचा आहे. आणि पाक कसा बनवता ते पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार.
बस होतील, जास्त होतील मग ते. तुम्ही खोबरं वगैरे टाकू शकता, पण माझ्या मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी खोबरं वगैरे काही टाकत नाही. तुम्ही काजू टाकू शकता, बदाम, खारी, खोबरं, पण ते मला टाकायचं नाही आहे. असे बांधा तुम्ही, एकदम भारी लागत पेढ्यावाने. आणि असं करून ठेवलं ना तुम्ही एक दिवसात, दोन तीन दिवसात जरी केले ना तर हे खराब होत नाही पीठ. हे बघ, पिठासारखंच म्हटलं जाईल त्याला, असं दाणेदार बनलेलं आहे. चेक करायचं आहे आपल्या. अशी पातेली घ्यायची, आई सॉरी हा, प्लेट घ्यायची आणि प्लेटवरती चेक करू आपण. त्याला थंड होऊ देऊ. आणि हे बघ, जास्त पटकन हे होत नाही तो. आणि आणि जास्त जर टाईट बनवला ना, म्हणजे घट्ट जर बनवला ना, मग ते लाडूसुद्धा मग आपल्याला तोडायला हे होतं. हे बघा, असंच बनवायचं आहे आपल्याला पाक. ते बघा, थंड झाल्यावर ते खालीसुद्धा व्यवस्थित पडत नाही. तर आता आपण टाकून देऊ. आणि लागता लागता टाकायचा आहे आपल्याला, जसं तुम्हाला मला माहिती आहे किती लागणार आहे असा. बघा, आपल्याला सर्व पाक लागून गेला आणि व्यवस्थित झालं ना, जास्त झाला ना कमी पडला. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि मगच थंड झाल्यावरच लाडू बांधायचे. हां, गरम गरम लाडू नाही बांधायचे.
आणि यांना काही जास्त ताकद लागत नाही, पटकन बांधले जातात हे लाडू. सर्व लाडू बनवून झाले आणि तुम्हाला दाखवते मी किती छान झाले. तर हे बघा, आहेत ना भारी, घ्या तुम्ही पण. आणि फोडून दाखवते मी तुम्हाला छोटासा. हे बघा, हे बघा, बारा वाजले आणि मला पण लागलेली भूक. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की कालचा आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.